हा, पण माझं मुंडेकडं काम आहे हो, तुम्ही कशाला बोलताय मध्ये मध्ये?
एक मिनिट मग द्या.
हो, तुम्ही ओळखलं नाही आहे का मला? अहो, मी तुमची खूप जुनी.
तर नमस्कार सगळ्यांना. तर ना हा फोन आहे बघा, आणि ह्या फोनवर ना म्हणजे ह्याच्यात बॅलन्स नाही आहे, पण मी ह्या मोबाईलचं वायफाय जोडून ह्या कॉल ह्या फोनवरून मिस्टरांना फोन लावणार आहे. म्हणजे त्यांना माहिती नाही हा नंबर. हा नंबर मी आता गावात गेले होते तेव्हा भैयाचा नंबर घेऊन आलेले मी, असंच अथर्वला कार्टून वगैरे बघण्यासाठी किंवा इमर्जन्सी मी बाहेर गेले आणि त्याला घरात ठेवावं लागलं तर त्यासाठी. तर हा एक्स्ट्रा फोन असंच घरात पडून आहे, थोडासा नाही का खराब झालेला आहे म्हणून. तर हो का, तुम्हाला इथं दिसत पण असेल की बाबा ह्याला रिचार्ज वगैरे नाही आहे. तर मी बघू त्यांना व्हॉट्सअप कॉल करणार आहे, म्हणजे व्हॉट्सअप कॉल करून बघू, म्हणजे प्रँक कॉल एक म्हणायचं, एक दुसरी बाई म्हणून त्यांना बोलणार आहे. बघू पकडतात का कसे, नाही का, म्हणजे ओळखतात का मला किंवा नाही का. तर चला मी फोन लावते. तर ह्याच्यात एकच नंबर सेव्ह आहे, अख्ख्या कॉन्टॅक्टमध्ये एकच नंबर सेव्ह आहे आणि बाकी नंबरसुद्धा नाही, मी मुंडे म्हणून सेव्ह केला होता. तर बघू आता लावू कॉल. कॉल लागलाय <laughs> म्हणजे लागलं नाही, रिंग नाही वाजत आहे, म्हणजे ऑन नाही येत मला असं वाटतं. आता ह्याच्यात बॅलन्स पण नाही, नेमकं असंच होतं. कॉल काही उचलला नाही, म्हणजे लागलाच नाही, बहुतेक नेट बंद असावं. आणि आता इथं व्हिडिओ आहे म्हणून मी ह्या हां म्हणजे कॉल चालू आहे, कॉल चालू आहे कोणाला तरी, तर बघू थांबा. तीन कॉल लावलेत, फोन काय उचलला नाही, म्हणजे लागलाच नाही, बहुतेक नेट बंद असावं. ज्यावेळेस कॉल येईल ना त्यावेळेस मी व्हिडिओ स्टार्ट करणार. आणि खरा खरा असं काही नाही की आधी सांगणार आहे आणि मग प्रँक करणार आहे, असं काही नाही. खरा खरा मला पण परीक्षा घ्यायची ना, मला सोडून दुसरीकडे बोलतेत का कसं नाही का, हे बघायचे म्हणजे.
हॅलो, हां रमेश मुंडे बोलताय का? Hello hello hello, Ramesh Munde बोलताय का? हॅलो.
हां, माझं तुमच्याकडं काम होतं एक. हॅलो. हॅलो.
व्हॉट्सअप कॉल आवाज आहे ना, तू का हसतोय रे? जा तिकडं, तुला हसायचे तर. या थरो हसतोय आणि अचानक फोन आला त्याच्यावर आता मी कट केलंय, परत लावते, पण मला प्रश्न पडला मी काय बोलू.
हॅलो.
हॅलो,
हा.
हां मिस्टर रमेश मुंडे बोलताय का?
हा हा बोलतो.
माझं जरा काम होतं तुमच्यासोबत.
ए बाबा, तू कोण झोपडी कोण जायचं बापा तिकडे.
पागल आहेस का? तर प्रँक कॉल काय आपला होत नाही आहे म्हणायचं, कारण की थोडासा नेट इश्यू आहे, पण म्हणजे नाही का <laughs> शिव्या देतात ते, ठेव फोन आहे असं तसं. तर बघू आणखी हे झालं ना, म्हणजे कॉल जर आला ना तर आणखी रेकॉर्ड करते, म्हणजे हे करते, उचलती आणि व्हिडिओ करते. हा प्रँक कॉल सक्सेस करायचा आहे. आला आला, थांबा थांबा, हे बघा <laughs> व्हिडिओ कॉल आला, व्हिडिओ कॉल. मी व्हिडिओ कॉल नाही घेऊ शकत नाही का, व्हिडिओ कॉल आला, व्हिडिओ कॉल नाही घेत. कट झाला, कट.
काकीला लागला.
हॅलो.
हॅलो,
कोण बोलतोय?
मिस्टर मुंडे आहेत का?
हॅलो. हां, मिस्टर मुंडेकड काम होतं जरा.
काय काम आहे?
आहे माझं पर्सनल थोडं.
आई, आवाज वाटतो आम्ही.
हां, काय?
तुम्ही खरं खरं कोण बोलतोय, खरं सांगा.
मी त्यांची जुनी मैत्रीण आहे.
बरं, काय तुम्हाला व्हिडिओ कॉल फोन लावतोय, फोन उचला, आम्हाला बघायची.
मी व्हिडिओ कॉल उचलत होती पण तेव्हा कट झाला.
हा, तुमचा कार्ड कुठला जिओ आहे का?
हां, पण माझं मुंडेकड काम आहे हो, तुम्ही कशाला बोलताय मध्ये मध्ये?
एक मिनिट, मग डायरेक्ट उचला फोन, थांबा. उचला की.
अहो, इथं थोडा नेटवर्क इश्यू आहे ना, त्यामुळं आवाज येत नाही आहे.
बरं, मग ते साहेबाला बोला, थांबा. हो, बोला. हॅलो.
हॅलो.
कोण आहे?
मुंडे, मुंडेच आहेत का?
हा हा.
अहो, तुम्ही ओळखलं नाही आहे का मला?
काय?
अहो, मी तुमची खूप जुनी मैत्रीण आहे. हॅलो. हॅलो.
काय आता कुठे गेला का? हॅलो. मुंडे बाई.
<laughs>
हो मुंडे बाई.
तुम्हाला कसं ओळखू आलं? तुम्हाला ओळखू कसं आलं सांगा.
मी हसलो.
हॅलो.
तुम्हाला ओळखू कशी आली मी?
शिव्या खायच्यात का?
शिव्या द्यायला होतात म्हणून तर गप्प बसली होती.
शिव्या खायच्यात का?
तुम्हाला तुम्हाला कसं कळालं मी आहे म्हणून?
होय. मुंडेची मैत्रीण.
तुम्हाला कसं कळालं मी आहे म्हणून सांगा आधी.
मुंडेची मैत्रीण.
हा,
काय तू?
अय ऐका ना, हॅलो, माझा व्हिडिओ बनवाय चालू आहे, तुम्हाला प्रँक कॉल केलाय मी. फोनच कट केला, व्हिडिओ बनवाय चालू आहे म्हणलं की फोन कट केला.
मी आधीच नंबर सेव्ह केले, nine five six one three nine.
तर असो, तेवढाच आपला प्रँक कॉल थोडं म्हणजे सक्सेस काही झालेला नाही. मला त्यांनी ओळखलं, म्हणजे ते शिव्या द्यायला लागले होते, मी गपचिप बसली आणि अथर्वचा बहुतेक आवाज वगैरे गेला असावा, तो हसत होता त्याच्यामुळं. तर आता काही कॉल उचलीत नाही, त्यांना विचारायचं होतं त्यांनी मला कसं ओळखलं. तर बघू, परत फोन आला तर परत व्हिडिओ शूट करेन, नाही तर हाच व्हिडिओ आताच खूप मोठा होतोय. आणि असो, काही वेगळं नाही घडलं. <laughs> तर कसा वाटतोय हा प्रँक कॉल मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर कॉ हे आला, आपल्याला कॉल आला तर मी आणखी व्हिडिओ करणारच आहे, नाही आला तर नाही, पण त्यांना मी विचारणार मला कसं ओळखलं. आणि जरी आता नाही सांगितलं त्यांनी, म्हणजे ते कामावर आहेत, तर आता नाही सांगितलं तर एखादा शॉर्ट व्हिडिओ बनवणार, विचारणार मला तुम्ही कसं ओळखलं. आणि हा नंबर त्यांच्याकडे नाही आहे, ह्या नंबरमध्ये बॅलन्स वगैरे नाही आहे, हा मी नंबर आता गावाकडनं आणलेला आहे. आणि त्यांनी ड्रायव्हरच्या मोबाईलहून फोन लावला मला की नाही का, जे बोलत होतं ना ते ड्रायव्हर आहेत गाडीवरचे, आणि दुसरे म्हणजे नाही का, तर ते जवळच होते. तर असो, बघू बघू आता कसं ओळखलं काय ओळखलं हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये का होईना सांगणार आहे. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
मिस्टर मुंडे म्हणले मला माहित होतं आता फोटो फोन मध्ये सिम टाकला समोर नवीन.
मिस नाही, अथर्वचा नंबर बी सेव्ह नाही, अथर्वचा फोटो बी सेव्ह नाही.
मग कोण आहे ते?
ते ताणे असेल, कोण असेल ताण्याचा.
नंबर कोणाचा आहे? तान्याचा आहे का?
हा,
तान्याचा तर ते पुरीचा फोटो लावला त्याला डीपी.
मग ते डीपीच नाहीये त्याला, कुठला बघितलं तुम्ही डीपी?
अरे बाबू, हम हम है.
हा
टाकू का तुला?
हा स्क्रीनशॉट पाठवून ते छोटू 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 काटून.
छोटू छोटू, हा ना, छोटू होतो.
अहो मी काय केलं तर माहिती का, मी केला प्रँक कॉल, प्रँक कॉल म्हणून मी व्हिडिओ केलाय शूट.
हा. हो.
हा, मग मला तुमच्या सोबत घ्यायची होती मज्जा बाबा, नाही का.
तुझ्या आईला तान्याचा नंबर आहे का ते?
ताण्याचा नंबर म्हणजे अथर्वच्या सिम मध्ये टाकलेला आहे ना मी कार्ड मोबाईल मध्ये.
काय काय पोरीचा फोटो.
नाही हो, त्यानं व्हॉट्सअपच खोललं नव्हतं, मी खोललं इथं आल्यावर.
अरे व्हॉट्सअप नाही की प्रोफाईल होता.
ट्रू कॉलरला,
हा, आम्ही मुंडे आहे.
आणि ट्रू कॉलरला नाव काय येतंय?
डी मुंडे.
ट्रू कॉलरला नाव काय येतंय तर?
डी.
नाही त्यांना नाही येतंय, नाही येतंय, ते नसेल येत, काय माहिती. हम्म थांबा आता छोट्याला छोट्यालाच प्रेम कॉल करणार कवा तरी. <laughs> त्याच्या हिला कोण होती?
काय ते हसीना.
हसीनाला, हसीनालाच कॉल करते थांबा. <laughs>
ठेवू का?
हा हा. तर आता हा मोबाईल माझा आहे आणि हा मोबाईल व्हिडिओ केलेला आहे. तर आता इकडं हा व्हिडिओ घेणार इकडं. तर झालं सगळं क्लिअर. माझ्या फोनवरून फोन उचलला का तर ह्याचा साधा कॉल लावायला रिचार्ज नव्हता म्हणून मी ह्याच्यावरनं कॉल केला. तर <laughs> मी त्यांना मिस्टर मुंडे म्हणलं ना की ओळखलं, आणि बहुतेक अथर्वचा लहानपणीचा फोटो वाटतं ट्रू कॉलला येते नाही का, भावाचं कार्ड आहे ना हे, म्हणून त्याच्यावर काय कसं ओळखलं काय माहिती. तर असो, माझा प्रँक कॉल तर झाला. आता ना पुढचा प्रँक कॉल कोणावर करायचा अं, कोणावर ना हे बघते, म्हणजे मी आ- कोणावर तरी करणार. इथं नाव सांगितलं ना की व्हिडिओ बघतील आणि व्हिडिओ बघून नाव सांगितल्यावर नाही हे व्हायचं. मग आता मनानेच करणार, म्हणजे आता विचार करणार कोणावर प्रँक करायची ती. तर अं, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटतोय मला नक्कीच कमेंट करून सांगा.